नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 16 जून 2025 वार सोमवार. आज राज्यात बहुतांश भागांमध्ये विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस झाला आहे, तर काही भागांमध्ये अजूनही पाऊस चालूच आहे. तर उद्याच्या दरम्यान म्हणजे 16 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात भयंकर जोरदार पाऊस असणार आहे. उद्या राज्यातील कोणताच भाग हा कोरडा जाणार नाही असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच राज्यातील काही भागांमध्ये अतिवृष्टी तर काही भागांमध्ये मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान होणार आहे. तसेच महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उद्या सकाळी ढगाळ वातावरण तर दुपारपर्यंत राज्यात मुसळधार ढगफुटी सदृश्य पावसाला सुरुवात होणार आहे. तर काही भागांमध्ये हवामान खात्याने पावसाचे रेड आणि ऑरेंज अलर्टसुद्धा दिलेले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण महाराष्ट्रात उद्या म्हणजे 16 जून रोजी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहताय पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणामध्ये उद्या मुसळधार पाऊस असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, पनवेल, कल्याण डोंबिवली, वसई विरार, अलिबाग, इंदापूर, दिवेनगर, चिपळूण, मालवण, राधानगरी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, गोरेगाव आणि कोकणातील इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या संपूर्ण दिवस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, बारामती, फलटण, दौंड, विटा, जत, कराड, अक्कलकोट, तुळजापूर, कुर्डवाडी आणि अहिल्यानगर या भागात देखील उद्या जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस उद्या महाराष्ट्रात असणार आहे. मित्रांनो, त्याचसोबत मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, विजापूर, जामखेड, बार्शी, गेवराई, कर्जत या मराठवाड्याच्या काही भागात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार पाऊस उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मात्र या भागात रात्री ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता यामध्ये अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, खामगाव, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा एकंदरीत संपूर्ण विदर्भात उद्या भाग बदलत जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस या भागात होईल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचे प्रमाण असणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. तर मित्रांनो, उद्या पावसाचा जोर हा संपूर्ण राज्यात वाढलेला पाहायला मिळेल, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. त्यासोबत मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, सिल्लोड, चाळीसगाव, वणी, मनमाड, इगतपुरी, वैजापूर या परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण तर दुपारनंतर मुसळधार पाऊस आपल्याला या भागात पाहायला मिळेल. मात्र रात्री काही भागात ढगाळ वातावरण असेल. तसेच उद्या संपूर्ण महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांना देखील नक्की शेअर करा. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल.